कारगिलच्या युद्धात पाकिस्तानच्या सैन्याला हद्दपार करण्यामध्ये सहभाग असलेले निफाड येथील सेवानिवृत्त मेजर दत्तात्रय बोडके यांचा अपघाती मृत्यू झाला. नेहमीच हेल्मेटचा वापर करणारे बोडके यांनी अपघाताच्या दिवशी हेल्मेट घालण्याचा कंटाळा केल्यानं आयुष्यातील एक छोटीशी चूकही किती महागात पडू शकते याचा प्रत्यय बोडके कुटुंबियांना आलाय. त्यांच्या दशक्रिया विधीच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्यांचा लहान चिमुरडा हर्ष यानं स्वतःच्या हातानं एकवीस हेल्मेटचं दशक्रिया विधीला आलेल्या नातेवाईकांना वाटप केलं. माझ्या वडिलांनी हेल्मेट घातलं असतं तर कदाचित त्यांचे प्राण वाचू शकले असते. आपण ही चूक करू नये आणि हेल्मेटचा वापर करावा असा आगळा वेगळा संदेश हेल्मेट वाटप प्रसंगी हर्षने दिला आहे.
हेल्मेट न वापरणं बेतलं जीवावर. माजी सैनिकाचा अपघाती मृत्यू. मुलानं केलं एकवीस हेल्मेटचं वाटप.
माझ्या पप्पांनी हेल्मेट न घालतामुळे त्यांचा मृत्यू झाला. जर का त्यांनी हेल्मेट घातलं असतं तर ते आता आमच्यासोबत असते.
हे भावनिक आवाहन करत हर्ष बोडके यानं झालेल्या प्रकारानं त्यांच्या आयुष्यात काय वादळ आणलंय हे सांगतानाच हेल्मेट घालण्याचीही जनतेला विनंती केली.
माझ्या पप्पांनी हेल्मेट न घालतामुळे त्यांचा मृत्यू झाला. जर का त्यांनी हेल्मेट घातलं असतं तर ते आता आमच्यासोबत असते. ही वेळ आमच्यावर आली आहे, ती वेळ कोणावर येऊ नये म्हणून सगळ्यांनी गाडीवर बसण्या अगोदर हेल्मेट घाला.
निफाड तालुक्यातील काथरगाव येथील मूळचे रहिवासी असलेले सेवानिवृत्त मेजर दत्तात्रय बोडके यांनी सैन्य दलात साडे अठरा वर्ष सेवा केली. सेवानिवृत्तीनंतर काथरगाव येथे आल्यावर पारंपरिक शेतीला पूरक व्यवसाय उभारण्याची तयारी करत बोडके यांनी कांदा खरेदीचा व्यवसाय सुरू केला. व्यवसायानिमित्त मनमाड येथे गेलेले बोडके हे परत येत असताना लासलगाव मनमाड रोडवरील चांदवड तालुक्यातील रायपूर येथे बोडके यांच्या मोटरसायकलचा अपघात होऊन डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील मुलगा हर्षसह पत्नी वंदना, आई विठाबाई असा त्यांचा परिवार पोरका झालाय.
पती हेल्मेट न घालता कधीही घराबाहेर पडत नव्हते, परंतु त्या दिवशी हेल्मेट न घालता ते व्यवसायानिमित्ताने मनमाडला गेले होते आणि येताना मनमाड लासलगाव रोडवरती त्यांचा अपघात झाला. हेल्मेट न घातल्यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला आणि आज ते आमच्यामध्ये नाहीये. त्यांच्या दशक्रियेविधीमध्ये आम्ही एकवीस हेल्मेटचे वाटप केले आणि सगळ्यांना कळकळून विनंती केली की हेल्मेट प्रत्येकाने हेल्मेट वापरावे. हेल्मेट ही काळाची गरज आहे.
दोन हजार अठरामध्ये प्राणांतिक अपघातचं प्रमाण बघता त्याच्यात बऱ्यापैकी प्रमाण हे दुका दुचाकी सवार आणि त्यातही हेड इंजुरीमुळे मृत्यू आल्याचे आकडेवारीवरून दिसून येते. त्यामुळे शेतकरी आणि तरुण वर्ग अजून हेल्मेट वापरण्याकडे गांभीर्याने गांभीर्याने घेत नसल्याचे दिसून येते. तरी आम्हा आमचे आव्हान आहे सर्वांना की पोलीस कारवाईचे भीतीमुळे नव्हे तरी आपल्या स्वतःच्या जीवाचे रक्षणासाठी, सुरक्षेसाठी आपण चांगल्या प्रतीचे हेल्मेटचा वापर करावा.
हेल्मेट न घातल्यामुळे सेवानिवृत्त मेजर दत्तात्रय बोडके यांच्या अपघातानंतर दशक्रिया विधीच्या दिवशी त्यांची पत्नी वंदना यांनी दशक्रिया विधीसाठी मोटारसायकलवरून आलेल्या नातेवाईकांना एकवीस हेल्मेटचं वाटप मुलगा हर्षच्या हातानं करत सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा असं आवाहन करत रस्ता सुरक्षेचा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. नाशिकहून उमेश पारीखसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.